हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, खूप दिवसानंतर परत आपल्याला पिल्ले काढायचा योग आलेला आहे, म्हणजेच कोंबडी अंड्यावरती बसवायचा योग आलेला आहे. आणि आज आहे 6 मार्च. तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये कोंबडी बसवायचा एक प्रयोग करत आहे. बघू, आशा करतो काहीतरी त्यातून पिल्ले निघतीलच. थोडंसं ढगाळ वातावरण पण होतं आहे. खरं तर अशा वातावरणामध्ये बसवणं चुकीचं आहे मित्रांनो, पण तरी पण आपण बघायचं आहे, ट्राय करायचं आहे आपल्याला. गेल्या वेळेस पण मी बसवलो होतो, थोडेसे पिल्ले निघाले होते मित्रांनो, पण त्यावेळेस आपण व्हिडिओ केला नव्हता. पण यावेळेस करायचं आहे. आजी आहे, मस्तपैकी गाडगे आहे आपल्याकडं, अंडे आहेत, हे बघा, कोंबडी पण आहे बसलेली आणि त्याच्यासमोर आम्ही अंडे ठेवले, त्यामुळे ती बसले व्यवस्थित. तर मित्रांनो, आपल्याला आता कोंबडी अंड्यावरती मांडायचं आहे. तर चला, आजीकडून आपण अंड्यावरती कोंबडी मांडून घेऊया. आणि एक वेगळ्या पद्धतीने मित्रांनो, किंवा अगोदरचे जुन्या काळात कसे लोक कोंबडी मांडायचे या दिवसामध्ये वगैरे, तर त्या पद्धतीने आपल्याला एकदम नॅचरल पद्धतीने आपल्याला कोंबडी अंड्यावरती मांडायचं मित्रांनो. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे अंडे आहेत आपल्या घरच्या कोंबडीचे, तुम्हाला माहीतच आहे. आणि आता इथं आजी हे करत आहे, सीताफळाचा पाला टाकत आहे. हे बघा, सीताफळाचा पाला टाकून आणि आपल्याला लिंबाचा पण पाला टाकायचा आहे मित्रांनो. सीताफळाचा पाला का टाकायचा, तर त्यामध्ये उवा वगैरे, पिसा वगैरे किंवा दुसरे जे बारीक बारीक कीटक असतात तर ते होऊ नये यासाठी आपण सीताफळाचा पाला टाकतो मित्रांनो. त्याला कीड लागत नाही त्यासाठी सीताफळाचा पाला टाकला जातो. आता सोबतच अँटीबायोटिक किंवा अँटीफंगल वगैरे म्हणून, हां, तर आपल्याला आता लिंबाचा पाला पण टाकायचा आहे मित्रांनो, अँटीबायोटिक आणि अँटीफंगल वगैरे म्हणून, अँटीफंगस वगैरे गुण असतात लिंबाच्या पाल्यामध्ये. तर सीताफळाचा आणि लिंबाचा पाला आपल्याला टाकून आपल्याला कोंबडी अंड्यावरती बसवायचे मित्रांनो. तर इथं माझी आजी मस्तपैकी आता टाकत आहे सीताफळाचा पाला, तुम्ही बघू शकता. तुम्ही इथं मित्रांनो आपल्याकडं दुकानामध्ये मिळतं, एखंड म्हणतात त्याला, किंवा इकडं वेखंड पण म्हणलं जातं. काही लोक वेखंड म्हणतात की काही लोक एखंड म्हणतात. तर आमच्याकडे इकडं जुने लोक एखंड म्हणतात. तर ती एक मूळ असते झाडाची, एखंडाची, तर ती एखंड पण ठेवायचं असतं मित्रांनो, उवा वगैरे होणार नाहीत त्यासाठी. दमट वातावरण इथं होतं, घाम वगैरे येतो कोंबडीला बसून बसून अंड्यावरती, मॉइश्चर तिथं तयार होतं दमट. तर तशा ठिकाणी उवा, छोटे छोटे किडे वगैरे जे असतात ते होण्याची शक्यता दाट असते. तर अशा ठिकाणी होऊ नये तर त्यासाठी सीताफळाचा पाला, लिंबाचा पाला, वेखंड किंवा मग निरगुडीचा पाला, असा पाला वगैरे अगोदरचे लोक टाकायचे किंवा कापूर वगैरे ठेवायचे मित्रांनो. तर आपण कापूर वगैरे काय ठेवलं नाही, फक्त लिंबाचा पाला आणि सीताफळाचा पाला ठेवलेला आहे. इकडे बघा कशी करत आहे आमची ही मैना, मस्तपैकी अंडे आहेत आणि दोन अंडे आपण वेगळे घेतलेले आहेत मित्रांनो. इथे दिसत असेल तुम्हाला ब्राऊन कलरचं अंड, तर हे ब्राऊन कलरचं अंड आपण बाहेरून आलेलं आहे आणि तिथे एक आहे बघा ब्राऊन कलरचं अंड कोंबडीचं, तर ते कडकनाथ कोंबडीचं आहे. आता अंडे मांडत आहे आमची आजी. तर अंडे ठेवायचं काम चाललंय मित्रांनो आजीकडून.
सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पाला थंड असतो मित्रांनो. एक 2-3 दिवस तरी थंड वाटेलच कोंबडीला. नंतर मग आणखीन परत आपल्याला पाला चेंज करायचा आहे आणि दुसरा पाला ठेवायचा आहे मित्रांनो. तर 14 अंडे आपण घेतलेले आहेत.
9, 10,
हे ओके, एक ठेव.
11,
तर आपली कोंबडी आहे.
12, 13, 14.
ठेव आता कोंबडीला. तर मित्रांनो कोंबडी अंड्यावरती बसत आहे. आजीच्या हातानं आम्ही कोंबडी बसवतो मित्रांनो दरवेळेस, पण मी कोंबडी अंड्यावरती बसवतो ते आजीच्या हातानंच बसवतो. तर अगोदर पण तुम्ही बघितलं असेल. पिल्ले निघतील का?
आता काय आहे की बाबा, उन्हाळा आहे म्हणून म्हणाले.
हां हां,
उन्हाळा आहे रे, हिवाळ्यात निघते.
उन्हाळ्यात निघत नाहीत का?
काय करते की आता?
बघू आता तुझ्या हाताला किती यश येते.
नाही रे, उन्हाळ्यात गरमी राहते.
हां, काय काय पाला टाकत होतो तुम्ही आणि कोंबडी ठेवायला?
हा हा,
पाला काय काय टाकत होतो?
पाला काय साळीचं तणीस टाकीत होती.
हां, दुसरं?
साळीचं तणीस टाकायचं आणि त्याच्यावर बसवायचं. कांदा झालं, काळी करायची असली तर ती ही बिबा वळसा घालतात, मिरची
मिरची कशाला?
लाल.
लाल हो म्हणून.
हा, लाल हो कोंबडा म्हणून. ह्याला कवडी,
हां हां हां,
कवडी टाकतात.
बसले की नाही व्यवस्थित?
हा बसलं.
बसले की आता?
ह्याला झाकाय.
झाकू की.
पावसाळ्याचं लई ताप होतंय र, नुसता चिकूर घेऊन येतात घरात.
<laughs>
हा
पिल्ले काढले की विकून टाकू.
बघ बाबा,
तर मित्रांनो मस्तपैकी कोंबडीला आपण अंड्यावरती मांडलेला आहे आणि ही अनुभवी कोंबडी आहे. हिच्याकडे एक पिलू होतं मित्रांनो आणि आपण आणलं होतं त्यावेळेस एकच पिलू होतं आणि त्या काकून आपल्याला विकलं होतं हे कोंबडी आणि पिलू पण. पण पिलू गरमीमुळं नाही, दम कोंडून हे झालं होतं, मेलं होतं मित्रांनो. आणि कोंबडी जिवंत आहे. तर कोंबडीला आता आपण कशाला?
मग तर हळद कुकू टाक, पिवळे होते तर लाल होते तर.
हां हां हां, नको आता तसलं काही टाकायचं नाही. बघू कसे न टाकता कसे होते बघू.
हा बघ बाबा.
हां, तर मित्रांनो आता बसवलेलं आहे कोंबडीला, बघू काय होते काय नाही. आज 6 तारीख आहे, आणखीन 21 दिवसानंतर बघूया.
हे दोन सरकारी आहेत काय की?
सरकारी नाहीत.
हां, कोण्या कोंबडीचे आहेत लालगे?
कडकनाथचे आहेत, कडकनाथचे.
हा,
कडकनाथ कोंबडीचे आहेत, कडकनाथ.
इथं खुडूकच जायना, लई झालं बसल्या खुडूक होऊन.
हां, म्हणूनच तिला बसवा म्हणलं अंड्यावर पुन्हा.
खुडूकच जायना गेले.
पण अंडे सगळे पोटाखाली घेण्या गेले की.
काय करते की कोणाला ठाऊक. उगं बसतीय, काय ना करणार.
बसली बघ आता.
ठेव झाकून आता.
झाकून ठेवावं का?
हां, ह्याच्यावर झाकावं लागतंय. कुठे ठेवतोस?
खाली ठेवत, खाली
ठेव बाबा. अरे देवा.
तर मंडळी, कोंबडी आपण अंड्यावरती मांडलेली आहे आणि मार्चचा महिना आहे. मला माहिती आहे मित्रांनो, या महिन्यामध्ये पण पिलं निघतात, पण थोडासा रिझल्ट कमी येतो, का तर हीट जास्त असते त्यामुळं. पण आपल्याकडं स्लॅबचं घर असल्यामुळं आपण सगळ्यात खालच्या घरात ठेवणार आहोत, म्हणजे सगळ्यात खाली तळमजल्यावरती आपण ठेवणार आहेत कोंबडीला नेऊन. आता वर ठेवणार नाही, का तर तिथं थोडंसं थंड असतं आणि मग काही दिवसामध्ये पिल्ले पण निघतील. पण अगोदर आपण मित्रांनो एकदा कॅन्डलिंग करून बघूया. एक 5-6 दिवस झाल्यानंतर कॅन्डलिंग करणार आहोत. 14 अंडे ठेवलेले आहेत मित्रांनो, आणि अंडे फ्रीजमध्ये ठेवले होते, माठामध्येच, गाडग्यामध्येच अंडे ठेवले होते फ्रीजमध्ये घालून. तर अंडे तर व्यवस्थित आहेत, पाण्यामध्ये पण मी टाकून बघितलं होतं. तर बघू आता रिझल्ट काय येते, कसा होतो मित्रांनो. आणि चला मग आता भेटूया एक कॅन्डलिंग करताना दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला, आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि थोड्याफार जरी काही गोष्टी नवीन जर ऐकायला मिळाल्या असतील तर नक्की सांगा, किंवा तुमच्याकडे जर काही नवीन आयडिया असतील तर ते पण नक्की सांगा मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद. तर मंडळी, हिला 14 अंड्याखाली आपण मांडलेलं आहे आणि आता बघा सगळे अंडे कवर करून बसलेली आहे हिना एकदम व्यवस्थित. आणि खूप दिवस झालं अंडे देऊन हिला खूट झाली होती ही कोंबडी, पण लवकरच तिचं खूट जात नव्हतं आणि एकच पिल्लू होतं तिचं, आणि एक पिल्लू मेल्यानंतर लगेच एक 8 दिवसानंतर लगेच अंड्यावरती आली होती मित्रांनो ही. आता अंड्यावरती बसलेली आहे, बघू काय करते. एकदम स्टेबल बसली तर ठीक आहे, चांगलं आहे. आणि एक पहिल्यांदा हिनं पिल्ले काढलेले, त्यामुळे तिला अनुभव आहे पिल्ले काढण्याचा. पण आता उन्हाळ्यामध्ये कसे करते, काय करते ते बघूया मित्रांनो. चला आता बघूया रिझल्ट काय होईल नंतर.